चांगली आहे, चांगली आहे आई, तब्येत की चांगली आहे. आणि तुई आई, तुई बाबाची तुमची तब्येत चांगली आहे? हो बाई, आमची बी चांगली आहे तब्येत, त्या बाबाची बी चांगली आहे. आणि तिथून त्या सासूच्या घरून काही आली खोलीवर? 1 तारखेला आली आई, 1 तारखेलाच आली तिथून. यायला दूर पडते ना तिथून, त्याच्यानं मग आली 1 तारखेला इथं येऊन गेलो खोलीवर. 1 तारखेला आली म्हणजे 4 दिवसच राहिली फक्त. हा चांगलं जावं तर 8 दिवस राहावं. राहिली ना आई, 4 दिवस तर राहिली ना. मग यायचं ड्युटी यायले हे पडते ना, ताण पडते मग ड्युटीचा, त्याच्यानं मग येऊन जावं लागते. तर बरं आई ठीक आहे, मग ठेवतो. आता मी भाजीपाला आणायला जावाची आहे, मला भाजीपाला आणायला जातो म्हणतो. तू जातो काय भाजीपाला आणायला? काहून जवळ बापू नाही आणून देत काय? तर एकटी कुठं जातो तिथं नवाडी नव्हती नवाडी, आता एकटी जाशील का भाजीपाला आणायला? हा संग मग जात जा जवळ, तू संग मग जात जा, घेऊन येत जा. हप्त्याचं एक वाळ एक डाव, घडी घडी काय आणत राहता. आई आता आलो कोणी 1 तारखेले तर काय तवापासून काहीच नाही आणलं, तर आता भाजीपालाच नाही आहे. तर यायले म्हटलं होतं मी आता आज लवकर येतो आपण भाजीपाला आणू म्हणून, तर हे म्हणते मला आता टाइम नाही म्हणते, आता तूच आण म्हणते भाजीपाला आणि तूच पाय म्हणते घर म्हणते, किराणा भाजीपाला जे लागते ते तूच आण म्हणते आता, असं म्हटलं याय ना आई. मग आता काय करू? असं काय आता. हो बापा तसंही आता माणूस बाहेर पैसे आणते कमाई करून, तर बाईनं घर सांभाळलं पाहिजे. आता तुले म्हणू मी पहिले जरासं आणत आणू लागत जाय व भाजीपाला की सांगतो आणत जाय व, नाही तू तर आपली ड्युटी पाहत होती नोकरी आणि घरी बस. आता करायला लागलं का नाही, आता आता शिकून जाशील, आता कर, आता आणत जाय. हो ना आई पाय ना, तू ना तेव्हाच मला, मी तेव्हाच तुझ्या संग संग बाजार करणं शिकली असती ना, मला एवढा त्रास नाही झाला असता. आता आता असं वाटते काय घेऊ काय नाही गड्या, पहिले भाजीपालाच घेऊन येतो आणि मग किराणा घेऊन येईन. जे महत्वाचं आहे ते पहिले घेऊन ये, हा ज्यानं काम अडते ते घेऊन ये पहिले, ज्यानं नाही अडत ते राहू दे, 2 दिवसांनी आणलं तर चालते, असं करा लागते, समजलं? बरं ठीक आहे आई, मग ठेवतो मी, जातो घेऊन येतो भाजीपाला, मग अंधार होते. हा घेऊन ये, घेऊन ये. एकटीच जातो काय? नाही एकटी नाही जात, पाहतो मी त्या तिकडे मा ननदबाईच्या ननदबाईले विचारून पाहतो, ते येईन तर तिले जातो घेऊन, ते हुशार आहे, तिले सारं येते आई, भली हुशार आहे ती, स्वयंपाक पाणी सारं शिकली सवरली आहे, लय शिकली आहे, तर हुशार आहे ते, तिले पाहतो विचारून, ते येईन संग तर तिच्या संग जाऊन घेऊन येतो. हो जाय घेऊन तिले संग, एकटं दुकटं नाही जावं, कोणाला तरी संग घेऊन जा. हो ठीक आहे मग जाय घेऊन ये अंधार पडायच्या पहिले. हो बरं आहे, ठीक आहे ठेवतो. मनीषा तर नाही घरी, दवाखान्यात गेली ते, त्रिशाले सर्दी खोकला ताप आला होता, तिले घेऊन गेली ते दवाखान्यात. आता अर्धा घंटा झाले तर अर्जुन आला होता घेवाले तिले आणि गेले दोघं तिघे गेले, आता अर्धा घंटा झाला तर गेले. अच्छा हो का, जास्त आला का त्रिशाले ताप वगैरे? कधीपासून होता? बरं झालं दवाखान्यात घेऊन गेले तर. रातपासून खोकले गाडी हो बापा पोरगी, रातपासून गाडी खोकले, तर आता दिवसभर ताप होता तिले, तर दवा होती पडली घरीच, हे दिली तिनं, मग काही तरी ठीक नाही तर म्हणून मग घेऊन गेली ते दवाखान्यात. पहिले काहून नाही मग फोन करते का नाही पहिले, तर तोय संग चालली गेली असती त्याच्यावाल्या संग मग.
मला वाटलं का असं मनीषा ताई घरी, आता घरीच राहते तर म्हणून मला वाटलं घरीच असं, म्हणून काही मी फोन नाही केला. राहते म्हणा, तशी घरीच राहते, ते घरीच राहते, तसं काही नाही. पण आता तिले ताप आला त्रिशाले, त्याच्यानं तिले घेऊन गेले ते, नाही तर घरीच सापडत होती तुले. हो, आता येईले उशीर होते तिकडून येवाले, तर म्हणून म्हणे भाजीपाला नव्हता घरी तर तूच घेऊन ये म्हणे. तर म्हटलं एकटी काय जाऊ, तर म्हणून मनीषा ताईला नेत होती सोबत. मी कधी गेले नाही ना, मी भाजीपाला आणला नाही मी कधी. आता इथं राहायला आलो तेव्हापासून तेच आणत, पण आता कामाचा लोड वाढला त्याले, मार्च एंडिंग आहे तर त्याच्यानं म्हणे मग घेऊन येतोच म्हणे, म्हणून मग. हो, काही दूर नाही ना, जातेतच ना बाया, आजूबाजूच्या बायका तर जातेतच ना, घेऊन येतेच भाजीपाला. पण आपलं अंधाराच्या पहिले जावा आणि अंधार व्हायच्या पहिले येऊन जावा, तर काही भेव नाही. हो, एकटं गेलं तर काही भेव नाही. आता राहिली असती मनीषा संग तर आली असती तुझ्या संग, घरी राहिली असती मनीषा तर आली असती तुझ्या संग. आता ते नाही तर आता कधी येते ना काय येते. दवाखान्यात गर्दी आहे आता, हे सीजनेबल चालू आहे सगळं, सर्दी खोकला ताप पाय दुखणं सगळ्यालाच होऊन राहिलं हे, तर दवाखाने भरून आहे, तर नंबर लागायला टाइम लागन, तर काही येते ना कधी नाही. तू वाटे पाहू नको तू, नाही तर होत असेल तर थांबून जाय आज, उद्या चालल्या जा, उद्या राहीन ते घरी. बरं ठीक आहे, मग मी जातो, मग एकटीच जातो आणि पटकन घेऊन येतो भाजीपाला. हो घेऊन ये, जाय घेऊन ये. बापा बापा, माय बाई, समोताबाईची सून आ सासू सासऱ्याच्या अलग आली राहावाले तर ड्रेस घालायला लागले. मा सुनीनं अजूनपर्यंत ड्रेस नाही घातले, लग्नाले 3 वर्ष होत आले तरी बी. आणि आता जेमतेम एकच वर्ष झालं लग्नाला, ड्रेस घालायला लागले. लय सूट दिली समोताबाईनं सुनीले. पाय तर बरं जराशी बोलून समोताबाई संग, समोताबाईनच सूट दिली का हे लपून घालते तर पाहतो, बोलूनच पाहतो. हॅलो हॅलो समोताबाई, मी बोलून राहिली यवतमाळवरून. हा बोल बोल, झाला का चहा पाणी? हो झाला चहा पाणी, बोल ना तू बोल. नाही, आता तू सून आली होती घरी तर. हो का, गेली का मग? हो गेली. आता मासुनी संग बोलायला येते ते तुई सून, तर माई सून गेली मा नातीनले घेऊन दवाखान्यात, तर विचारपूस केली, गेली म्हटलं दवाखान्यात, तर भाजीपाला आणायला चालली तुई सून, भाजीपाला आणायला चालली म्हणे मी, तर मनीषा ताईले नेतो म्हणे. तर म्या म्हटलं ते तर दवाखान्यात गेली म्हटलं पोरीले घेऊन, तर गेली मग एकटीच गेली भाजीपाला आणायला. असं असं भाजीपाला आणायला गेली काय? हा बरं ठीक आहे ना, आणू दे ना. आता घर होय तिचा, तिलेच आणा लागन, तोच काहीपर्यंत आणन, तो ड्युटी करायला जाते ना काय भाजीपाला आणन, बरोबर आहे जाते तर जाऊ दे. हो ते ठीक आहे ना समोताबाई, ठीक आहे ते. नाही म्हटलं तिले, आमच्या इकडल्या बाया एकट्या एकट्याच जाते म्हटलं, बाया पोरीन घेऊन येतात म्हटलं भाजी, जाय म्हटलं एकटीच घेऊन ये म्हटलं, नाही तर थांब म्हटलं उद्या जाजो मनीषा संग. तर नाही म्हणे आई, मी आताच जातो म्हणे, एकटीच जातो म्हणे, मग घेऊन येतो म्हणे. ते ठीक आहे, पण समोताबाई गोष्ट अशी आहे का, हा हा काय ड्रेस घालून आलतीन ते, ड्रेस सूट सूट घालून आलतीन मा घरी आणि सूट घालूनच बाजाराला गेली. तर तू तिला परमिशन दिली काय तर सूट घालत जाय म्हणून? आता पहिल्यांदा आली बापा मा घरी सूट घालून, मी पहिल्यांदाच पाहिलं तिला सूटवर. नाही बापा मला तर नाही माहित, म्या मला विचारलं नाही तिनं, म्या काही म्हणलंय नाही. असा ड्रेस घालते का तिथं? घालू घालला पण घरातल्या घरात ठीक आहे, बाहेर निघते ते ड्रेस घालून. तर मा घरी ड्रेस घालून आले, अर्जुन राहते, अर्जुनचे बाबा राहते, सोबते का असं ड्रेस घालून हिंडणं? नवीन नवती सून आहे ना, आता जमत्या एक वर्ष लग्नाला झालं ना, आतापासून ड्रेस घालणं सोबते काय? म्हणून मी तुला सांगले बाबा खकडावतो जराशी, साडीच घाल म्हणा, ड्रेस घालून राहिली तर आज ड्रेस घालून उद्या चालून जीन्स घालून, हा सारा छाता दाखवून. पाहतो मी बोलतो, इथं नाही घातली कडे तिनं कधी असं सूट घे, तिथं साडीच घालते. तिथं तू राहतो ना त्याच्यानं नाही घालत ते. आता इथं म्हणाले नाही बोलाले नाही कोणी, तिच्या मत्तानं आहे सगळं, तिच्या मनानं, ते पोरगं बी तिच्या मनानंच ऐकते. आता मग काय झाली, फुल सूट भेटली तिले फ्री एकदम. हा तर एवढी फुल सूट देऊ नको तू, जरी दूर राहते ना सून तरी तुझ्या दाबात ठेव. बरं बरं ठीक आहे, मी पाहतो, बोलतो बोलतो मी तिच्याशी. तेच म्हणतो बापा समोताबाई, म्हणून मला आज सूटवर दिसली, मा घरी आली म्हणून म्हटलं तू या कानावर गोष्ट टाकतो. आज म्या म्या पाहिलं समोर चालून कळमेश्वरचे लोक येत राहते इथं यवतमाळात, दिसली कोणाले काय तर काय गोष्टी होईन ना, बापा सूट घालते बापा सूट घालते समोताबाईची सून. हो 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 बोलतो मी, बोलतो तिच्यासोबत. बरं ठेवतो मग समोताबाई. हो ठेव. काहून आता बाई काय झालं? काय म्हणे त्या मावशी होत्या ना यवतमाळवाल्या मावशी, काय म्हणे तुले? ललिता तू कान देऊनच राहतं काय तू? कोणाचा फोन येते, कोणासंग बोलतो मी, कोण काय बोलते, कान ठेवूनच राहतं काय? कामात ध्यान देत जाय जरासं, कामात लक्ष ठेवत जाय. हा अशा फालतू आलतू फालतू गोष्टीवर नको लक्ष देवत जाऊ. नाही आता बाई तसं नाही, आता मी येणारच होती तुम्हाला इकडे विचारायला आले मी तुम्हाला, तर मग तुम्ही बोलत होत्या फोनवर तर राहिली उभी. काय म्हणे, काय काजलची गोष्ट आहे का? नाही ते अशा सहज गोष्टी करत होती, ते सहज गोष्टी करत होती, काजलची बिजलची नाही होय. बरं तू बोल, काय विचारतो म्हणत होती तू, काय म्हणतो? मी काही नाही, काही नाही. अहो काय विचारत होती आताच्या आता भुलली काय? काय बाई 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 घेवाचंच आहे मले, मी काही फालतू भाव नाही विचारून राहिली, घेवाच आहे मले, बरोबर भाव सांगा.
ताई पण मी बरोबरच भाव सांगून राहिलो ना. पण आत्ताचे मडके आहे, जुने नाही. जुना माल मी नाही ठेवत असतो, मी जुना माल काढून फेकून देत असतो. ह्या नवा माल होय बाई ताई, नवा माल होय, तर किंमत तर तशी राहीनच. बरोबरच भाव सांगून राहिलो मी, काही कमी नाही काही जास्तही नाही सांगून राहिलो मी. हा तुमच्या हिशोबानं मी जास्त नाही सांगून राहिलो, माझ्या हिशोबानं मी कमी नाही सांगून राहिलो, मी बरोबरच भाव सांगून राहिलो. जसं मलाही परवडन ना तुम्हाला बी परवडन ताई.
नाही पण 500 रुपये लय होते ना दादा, 500 रुपयामध्ये चांगलं मोठं डिझाईनचं आणि नडावाला भेटते. तुमच्या ह्या मडक्याला तर नडो बी नाही आहे, डिझाईन बी नाही आहे, साधेच आहे. तर म्हणून म्हणतो 250ला लावून दे दादा, लावून दे 250ला. घेतोच मग मी 250 मध्ये देऊन द्या.
तर लावून देतो ना ताई, नड पाहिजे तुम्हाला तर नड बी लावून देतो मी.
नाही, पण नळ बी लावून द्या तरी नळ कोणता प्लास्टिकचाच लावून द्या ना, लोखंडाचा थोडी लावान. तरी बी नळ लावान तर मग मी 300 रुपये देतो, 300 रुपये देतो मग, 500 नाही देत मी, तरी 300 रुपये देतो, देऊन टाका आता.
नाही नाही ताई, नाही ताई, मी 500 रुपयाच्या खाली देत नाही मी. आता जेमतेम उन्हाळ्याची सुरुवात आहे, माय मडके काही तसेच राहणार नाही, माय मडके खपूनच. आता जर बंद करायचा टाईम राहिला असता, पावसाळा लागायचा टाईम, उन्हाळा गेला असता तर मी देऊन बी दिलो असतो. पण नाही ताई, मी आता देऊ शकत नाही. तुम्हाला स्वस्त्यात पाहिजे तर तुम्ही फुकट घेऊन जा जा, पण उन्हाळा संपल्यावर, पावसाळा लागल्यावर तुम्ही फुकट घेऊन जा जा, जेवढे पाहिजे तेवढे घेऊन जा जा, पण आता नाही देत ताई मी.
मग कोणत्या कामाचं मी मडकं फुकटही नेईन तरी पावसाळा लागल्यावर. आता जे महत्व आहे ते पावसाळा लागल्यावर आहे काय मडक्याचं महत्व? आता जेवढं महत्व आहे तेवढं.
मग ताई तेच तर म्हणतो मी, वेळेला महत्व राहते ना. तुम्हाला फुकट पाहिजे तर पावसाळ्यात घेऊन जा, आता पाहिजे तर मी 500च्या खाली देत नाही. हा, वेळेचं महत्व पहा ना ताई, वेळेचं महत्व पहा तुम्ही. माय मडके खपूनच जाईल, 2-3 महिने बाकी अजून, खपूनच जाईल माय मडके.
खपून तर जाईन म्हणा, तुमच्या बी मडके खपून जाईन, मला बी भेटूनच जाईन सस्त्यामध्ये. असं थोडी आहे तुमचं बी अडणार नाही काम ना माया बी अडणार नाही काम. म्हणून म्हणतो आता मी आलीच आहे, मी काही घडी घडी बाजारात येत नाही, आलीच आहे, दिसले मला रस्त्यात जाता जाता तर घेऊन घ्यावं म्हटलं, म्हणून घेऊन राहिली होती बापा. नाही देत तुम्ही 300 तर ठीक आहे, नका देऊ, चालले मी.
बरं ठीक आहे, 350 द्या, घेऊन जा. 50 माये, 50 तुमचे, 350 द्या.
नाही ना दादा, मी पहिलेच बरोबर भाव सांगितले. मी 350, मी 300च्या वर तर एकही रुपया देत नाही, मी 300 रुपये देतो बस.
घ्या, घेऊन जा.
काजल, आता काय बोलू तुले, एवढी मनबुद्धी बाई नाही राहत पण कोणी, एवढी मनबुद्धी बाई नाही राहत ना तुझ्यासारखी. तुला 1000 रुपये दिलो होतो मी, हा भाजीपाला आणण्यासाठी 1000 रुपये दिलो होतो, पुरा 1000 रुपये तुला गोल करून आली, आणलं फक्त एक ऍपल, ते बी एकच. हम्म?
अहो माया ऐका तर तुम्ही, ऐकून नाही राहिले ना मी.
काय ऐकू तू? हे घेतलं ते घेतलं, घेतलं असन काही, हा साडी घेतली असन, बांगड्या घेतल्या असन, लिपस्टिक घेतली असन पोताले तोंडाले, दुसरं काय? आणि एक ऍपल घेऊन आली, ते एकच ऍपल आता भाजी करशील काय त्याची? हा ते एक ऍपल आता भाजी करून हा किती दिवस पुरवशील ते? एक तुकडा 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 चारशील का मला आता? तुकडे तुकडे तुकड्यावर जगायला लावतो का मला आता? तुकडे बनवतो का मला? एक ऍपल घेऊन आली तर 1000 रुपयाचं एक ऍपल घेऊन आली तू.
अहो म्या काहीच नाही आणलं, काहीच नाही आणलं म्या. हे पा, म्या ना साडी आणली ना लिपस्टिक ना काही आणलं, काहीच नाही आणलं, काहीच नाही आणलं म्या. आणि म्या 1000 रुपयाचा 500 रुपयाचा मी भाजीपाला घेतला होता आणि 300 रुपयाचा म्या मडकं घेतलं होतं थंड पाणी पिवासाठी.
मग गेलो कुठं? उपावलं उपावलं, भाजीपालाही उपावला आणि मडकंही उपावलं, तर हाती राहिलं फक्त एक ऍपल आहे ना, A for Apple.
नाही तसं नाही, मी पहिले भाजीपाला घेतला आणि मग येतच होते तिकून तर मडकं घेतला.
आणि मग म्हणतात मडकं घेऊन येत होती, चोरं भेटले, चोरानं तुला लुटलं, भाजीपाला घेऊन गेले आणि तुला मडकं घेऊन गेलं, तुला सोडलं फक्त एक ऍपल घेऊन. नाही
तुम्ही पण माई गोष्ट पण नाही ऐकून राहिले तुम्ही. ऐका तर पुरं, पुरे ऐका तर, कहाणी तर ऐका पुरं, काय झालं काय नाही माझ्या संग. मी घेतला होता ना भाजीपाला, मी भाजीपाला घेतला होता चांगल्या ना, मस्त ताजा ताजा भाजीपाला घेतला होता. ब्रोकोली बी घेतली होती मस्त मस्त, पालक गिलक सरस घेतलं होतं मी, मडकं घेतलं होतं, काय मस्त मडकं नवं नवं आता बनलेलं मडकं घेतलं होतं मी. तुमचं ऐका तर तुम्ही.
काय ऐकू? हा काय काय कोणी जादू केलं तुझ्यावर का? तू दुसऱ्याच्या घरी नेऊन ठेवली? कोणाच्या घरी नेऊन ठेवली तू? हा.
कोणाच्या घरी नेऊन ठेवून मी इथं काय कोणाच्या घरी सांगा, तुम्ही सांगा कोणाच्या घरी नेऊन ठेवलं असं? काही बाई बोलता तुम्ही, काहीच काही ऐकत नाही गोष्ट आणि काही नाही.
काय ऐक म्हणतो, एवढीशी गोष्ट त्यावर सोपवली ती फक्त भाजीपाला आणायची, ते तुझ्यानं झालं नाही. हा, घरातला स्वयंपाक तुझ्यानं बरोबर होत नाही, टाईमवर टिफिन बांधणं होत नाही, काय होते करतं काय तू?
काऊन तुम्हाला भेटत नाही का टिफिन भेटत नाही का तुम्हाला टायमावर? आणि तुम्ही आज कसे काय लवकर आले? मग लवकर येवाचंच होतं तर मग मला काय भाजीपाला आणायला पाठवलं तुम्ही? म्हणते नाही का थांबतो म्हणून, आपण दोघं गेलो असतो, घेऊन आलो असतो, लवकर आले तर.
मी त्याच हिशोबानं आलो. मी म्हटलं तू अजून जावाची असन भाजीपाला आणाले, म्हणून मी तुला न सांगता लवकर आलो. मी ऑफिसमध्ये जाऊन विचार केलो की तू एकटी कशी जाशील बा, कोणा संग जाशील, म्हणून मी लवकर आलो. मी तर येऊन पाहतो तू घरी नाही. ते तर बरं झालं, मापाशी दुसरी एक चाबी होती म्हणून मी अंदर आलो. आता घरी नाही, म्हटलं गेली असन भाजीपाला आणाले, आणि तर ॲपल घेऊन आली. आणि मग गेली होती तर चांगलं घेऊन येते चांगला भाजीपाला. ते नाही समजलं का तुला? भाजीपाला घेणंही नाही समजलं का? एकच ॲपल घेणं समजलं का? एकच ॲपल खाशील का आता? मला शिकवशील ए फॉर ॲपल.
पा तुम्ही माझी गोष्ट आहे का? म्या घेतला होता भाजीपाला, म्या चांगला 500 रुपयाचा थैली भर भाजीपाला घेतला होता, थैली भर भाजीपाला घेतला होता ना, मस्त माठ घेतला होता थंड पाण्यासाठी. आणि येता येता आम्ही मी तिथून घेतला, पहिले भाजीपाला घेतला, मग माठ घेतला आणि मग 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 हिरवा हिरवा धनिया घेवायचा होता मला. हिरवा धनिया घेवासाठी मी अजून बाजारात गेले. तर मग बाजारातून येता येता हा हे हे काय लय इकडे येऊन राहिले गडे गाय? हा येतो अजून येऊन राहिली गडे भाजीपाल्यासाठी, होय गडे येऊन राहिली मांग मांग. हा हा ऐकतच नाही गडे गाय तर. असं झालं, एवढी धावली मामांग, ते पालक होते ना समोर थैल्यावर, त्या पालकसाठीच ते धावली मामांग. मग मी सोडून दिलं बापा, काय म्हटलं, पुरा भाजीपाला खाल्ला तिनं आणि माठ बी फोडून टाकला पायानं. आणि हे ऍपल वाचलं होतं एक, हे घेऊन आली मग मी.
मग हे एकच ॲपल काय घेऊन आली? हे खाऊ देते तिले? हम्म.
हे अल्लादी पडलं होतं, मग पटकन उचललं मी आणि येऊन गेली पटपट. थैली गेली तिथंच राहू दिली म्या, सगळं तिथं सोडलं आणि पटकन येऊन गेली.
त्या तिकून काय आली? तिकडे काही चरत राहते, हे इकडून येते.
मी पहिल्यांदा इकूनच आली होती, मग माठ घेतलं आणि ते हरा धनिया घेवाचा राहिला होता म्हणून मी इकून गेली आणि मग इकडून येऊन जातो म्हणलं फटकन शॉर्टकटनं. तर ते गाय मागच लागली ते पालकसाठी, ते ब्रोकली हिरवी हिरवी दिसली का नाही, त्याच्यासाठी धावली ते मांग. ते तरी बरं झालं का मला काही झालं नाही, तर मला मारलं असतं काही ना.
मग आता समजलं ना, कधी बी जावाचं बाजारात चैनवाली थैली नेवाची. तर गाईले दिसलं नाही म्हणजे ते गाय धावत नाही. तिला हिरवं हिरवं दिसलं का ते धावतेत मग. हा, स्वाभाविक आहे, गाई तर धावतेत मग.
पण आमच्या गावातल्या गाय नाही धावे, मग काय माहिती इच्छा गाई मांग धावतेत म्हणून. आमच्या गावातल्या गाई आपण काही बी त्याच्यासमोर घेऊन उभं राहते, एवढे धावे नाही बापा, एवढे लच लच नाही होत. इच्छा गाई तर बरं बापा, तिला मागत धावते, म्हणून मी त्या गाईपासूनच चालली होती. मला काय माहिती धावून म्हणून आणि एकदम मागच लागली ते तो चोरासारखी.
इच्छा गाई धीट राहते माहिती आहे तुला काय तर धीट आहे, इच्छा गाई भेट नाही. मग इथं गावात शहरात तशा चरत राहते. जंगल आहे का इथं? जंगल थोडी आहे. असे सोडून देते तसे बाजार आहे ना, कोणी कोणी भाजीपाला कापते तर ते ढेटं डुटं टाकते, ते चरतेत. आणि धीट बनल्या इच्छा गाई तर धावतेत मग, धावून ते हिसकून खातेत त्या मग.
मला नाही माहित होतं बाबा ढीट राहते म्हणून, तरी मी लय हळ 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 लय केली तिला, तरी नाही ऐकलं पण तिनं तरी आलीच मग.
शेवटी मी थैला टाकून दिली ना तेव्हा वाचली. अगर मी थैला नाही फेकला असता ना तिथे मा मांग धावली असती, मला तर मारलं असतं तिनं.
राहू दे, सोड आता. आणा ते एक ॲपल आणलं तू, <laughs> ते एक ॲपल खाऊन घेऊ आणि मग चल बाजारात घेऊन येऊ भाजीपाला.
मी नाही बापा आता अजून ते गाय अजून धावून मामा मी नाही येत, तुम्ही जाऊन घेऊन या बापा, घेऊन या तुम्ही, मी नाही येत आता.
<laughs> फजितीच झाली मग का त्याला तू इथं नाही? हमेशा ललिता वहिनीची फजिती होत राहते, पण आज तर तूच फजिती झाली. त्या गाईनं तूच फजिती केली नाही काजल? फजितीच झाली मग तू इथं.
काय असता तुम्ही, किती घाबरली मी, किती धकधक धकधक जीव व्हायला लागला होता माया. ते गाय एकदम मांग धावली तर मग आणि हसवा येऊन राहिला तुम्हाला, फजिती झाली तर. आता मला नको सांगा कधी भाजीपाला घ्या आणायला, मी नाही जाईन, इच्छा काही धावतेच मांग, तुम्ही समजा, नाही तर मी बनवून डाळ चून बेसन.
चल मा संग चाल ना, मा संग चालल्यावर बी धावून काय मी आव ना. चल मा संग चाल, चल आता घेऊन येऊ भाजीपाला मस्त, चल मा संग.
चला.
<laughs> काजलची फजिती झाली तर काय धावली मग, एक ॲपल घेऊन आली घरी. चल बा आण थैली के, चल अजून तुला राग येईन.